नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे हाव व लालच. हाव व लालच या कारणाने सुद्धा मनुष्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. सर्व काही सुरळीत चाललेलं असून सुद्धा, सर्व काही व्यवस्थित चाललेलं असून सुद्धा मनुष्याला अनेक हाव असते, अनेक लालच असते, अनेक प्रकारची लालसा असते आणि या कारणाने सुद्धा त्याचं जीवन दुःखी होते, नरकमय होते व त्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. लालच म्हणजे अतिहाव, अनेक गोष्टीची अतिहाव. या लालची स्वभावामुळे माणूस आपलं जीवन दुःखी करत आहे. आपलं जीवन, आपलं आनंदी जीवन, आपलं सुखी जीवन दुःखमय बनवत आहे. त्याच्या गरजा अनेक प्रकारच्या वाढलेल्या आहेत. जीवन जगण्यासाठी तसं तर अन्न, वस्त्र, निवारा या गरजेचे आहेत. तसेच तसेच मनुष्याला आजच्या काळामध्ये चांगल्या घराची, एखाद्या वाहनाची, तसेच सुखचैनीची सुद्धा गरज असते आणि त्यासाठी तो फार कष्ट करतो, मेहनत करतो, मरमर करतो. परंतु एवढं सर्व असूनही त्याची हाव संपत नाही, त्याची लालसा संपत नाही. दुसऱ्याने वेगळ्या प्रकारची गाडी घेतली म्हणून आपणही तशी गाडी घ्यावी. दुसऱ्याने फार मोठा बंगला बांधला मग आपणही तसा बंगला बांधावा. या दुसऱ्याने जे केले ते आपणही करावे, अशी लालसा, अशी लालच त्याच्या मनात असते, अशी हाव त्याच्या मनात असते. त्याच्याकडे किती जरी पैसा असला तरी त्याची हाव पूर्ण होत नाही, त्याची लालच पूर्ण होत नाही. सगळ्या सुविधा असून, सगळ्या सुखसोयी असून त्याची हाव वाढत जाते, लालसा वाढत जाते. आणि या लालसा, या लालच या कारणाने, त्याच्या वाढत्या लालसामुळे, त्याच्या अति लालसापणामुळे, अति लालसामुळे त्याचं मन व्यवस्थित राहत नाही, त्याचं मन समाधानी राहत नाही, त्याचं मन अस्वस्थ राहतं. त्याच्या मनात सतत दुःखाच्या वेदना राहतात, दुःखाच्या टोचण्या राहतात. त्या मनात समाधान, तो मन समाधानी नसतो. त्या मनात काही ना काहीतरी चक्र चाललेलं असतं. त्याची हाव लालच खूप मोठी असते. पण या कारणाने त्याचं मन अस्वस्थ होतं आणि मन अस्वस्थ झाल्यामुळे त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, त्याचं आरोग्य बिघडून जातं.
आणि तो त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता नसल्यामुळे आणि तो दुःखी असल्यामुळे, अस्वस्थ असल्यामुळे तो आजारी पडतो. या जीवन सुखी होत नाही. त्याला अनेक संकटांना, अनेक अडचणींना, अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतं आणि पर्यायाने जीवन नरकमय होतं, कंगाल होतं. आणि नंतर त्यास पश्चाताप करण्याची वेळ येते की अरे रे, आपण आहे त्या गोष्टी जर सामावून घेतला असतं, आहे त्या गोष्टी जर भागून घेतला असतं, जास्त लालच केली नसती, त्याची लालसा धरली नसती, हाव केली नसती, तर आपलं जीवन असं नरकमय झालं नसतं. म्हणून मित्रांनो, समाधानी राहा, सुखी राहा, आनंदी राहा, चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवा. तुमचं जीवन हे खूप मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून अति लालसा, अति लालच धरू नका, अति हाव धरू नका, काही कामाची नसते. सुखी राहा, आनंदी राहा, जेवढा आहे तेवढ्यात समाधान माना. तुमच्या गरजा भागतात ना, तुमच्या गरजा सगळ्या पूर्ण होतात ना, तुम्हाला सर्व काही मिळते, मग तुम्ही लालच का धरता, अति लालच लालसा का धरता? तुमचं सुरळीत चाललेलं असूनसुद्धा, तुम्हाला सर्व काही मिळत असूनसुद्धा तुम्ही लालची का बनता आणि आपलं जीवन दुःखी का बनवता? म्हणून मित्रांनो, जास्त लालच करू नका, जास्त हाव धरू नका. जास्त लालच धरसाल, जास्त हाव कर धरसाल तर तुमचं जीवन बेचिराख होईल आणि नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल म्हणजे येईल. म्हणून अति लालच, अति हाव धरू नका. दुसऱ्याचं बघून तुम्ही आपलं जीवन नरकमय बनवू नका. वरच्या लोकांकडे न बघता खालच्या लोकांकडे पहा, म्हणजे तुमचं समाधान होईल. तुम्हाला जीवन जगण्यासाठी भरपूर काही आहे, सर्व काही तुमच्याजवळ आहे, तुमचं जीवन व्यवस्थित चाललेलं आहे, सगळा सगळ्या सोयीसुविधा आहेत. मग तुम्ही अजून लालच का धरता, लालची का बनता? आणि या लालचीपणामुळे, या अति हवामुळे तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, याचं का तुम्हाला भान राहत नाही, हे का तुम्हाला कळत नाही? मन अस्वस्थ राहिल्यामुळं आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. म्हणून मनावर सतत प्रसन्नता ठेवा, मन आनंदी ठेवा, चेहऱ्यावर सतत खुशी झळकत राहू द्या. प्रसन्न राहा, आनंदी राहा, नाराज राहू नका, दुःखी राहू नका, अस्वस्थ राहू नका. प्रसन्न राहा, सुखी राहा, आनंदी राहा. परंतु मनुष्य असा करत नाही, त्याची लालसा आणखी जास्त असते. त्याला वाटतं दुसऱ्याप्रमाणे आपल्याला सगळं मिळावं. समजा त्याला जरी त्याला सगळं सर्व मिळालं, बंगला झाला, गाडी झाली, सर्व काय त्याला मिळालं, तरी त्याची अजून लालसा संपत नाही. त्याला वाटलं त्याला वाटतं की अजून माझा दुसरा बंगला असावा, त्याला वाटतं की अजून माझी दुसरी गाडी असावी.
गाडी बंगला, गाडी बंगला, सर्व काही सर्व काही पैसा संपत्ती सर्व त्याला अजून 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 पाहिजे असतं. त्याचं समाधान होत नाही, त्याला मनाचं त्याच्या मनाचं समाधान होत नाही, त्या मनाला चैन पडत नाही. त्याला भरपूर काही हवं असतं आणि हवंच असतं. मरेपर्यंत त्याची हाव संपत नाही, लालसा संपत नाही. असा हा मनुष्य सुखी समाधानी राहतच नाही आणि या कारणाने त्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. आणि या धावपळीच्या युगामध्ये, आजच्या युगामध्ये तो तर फार अस्वस्थ झालेला आहे, पैशाच्या मागं फार लागलेला आहे आणि दुःखी जीवन जगत आहे. मित्रांनो, आपल्या जेवढ्या गरजा आहेत तेवढ्या पूर्ण होत असेल, आपल्याला पाहिजे ते मिळत असेल, आपलं जीवन सुखी जात असेल, तर मग आणखी हाव का धरायची, लालसा का धरायची, अस्वस्थ का राहायचं, मन दुखी का करायचं, नाराज का राहायचं, दुसऱ्याकडे बघून आपण नाराज का राहायचं? म्हणून मित्रांनो, आनंदी राहा, प्रसन्न राहा, मजेत राहा, सुखात राहा. जास्त लालच धरू नका, अति हाव धरू नका. जास्त लालच धरसाल, जास्त हाव धरसाल तर आहे ते बी गमावून बसाल. कारण जास्त लालचीमुळे, जास्त हावमुळे तुमचं आहे ते सुद्धा गमावून जातं. म्हणून मित्रांनो, कर्ज न काढता, कुणाची उधारी न करता, या जास्त हाव न धरता, लालच न धरता, प्रसन्नतेने आनंदी मन ठेवून जीवन जगा. प्रसन्नतेने राहा, आनंदी राहा, समाधानी ठेवा. असा जर वागला, प्रसन्नतेने राहिला, आनंदी राहिला, समाधान ठेवलं, दूरदृष्टी ठेवली, जाणीव ठेवली, तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, तुमचं जीवन दुःखी होणार नाही. म्हणून जास्त लालच हाव धरू नका. माणसाला अनेक प्रकारच्या वस्तू हव्या असतात. समजा एखादा माणूस आहे, त्याला एक लाख पगार आहे, एक लाख पगार आहे, त्याचं जीवनसुद्धा सुरळीत चाललं आहे. एक लाख पगार असल्यामुळं तो मौज मजेत आहे, आनंदात आहे, त्याचं जीवन सुरळीत आहे आणि तो आनंदाने जगत आहे, त्याला सर्व काही मिळत आहे. परंतु तरी त्याचं मन समाधानी नसतं. त्याला वाटतं की माझी अजून पगार वाढावी, एक लाखाची दीड लाख व्हावी, दीड लाख झाली तर त्याला वाटतं दोन लाख व्हावी, दोन लाख झाली तर त्याला वाटतं अडीच लाख व्हावी. अशा प्रकारे त्याची हाव कधी संपत नाही. त्याला वाटतं की मला संपत्ती असा मिळावी, भरपूर काही पैसा मिळावा असं वाटतं, म्हणून त्याची हाव कधी संपत नाही. त्याची लालच वाढत जाते, त्याची हाव वाढतच जाते आणि त्याचं मन कधीच समाधानी होत नाही. म्हणून या कारणाने त्याचे जीवन दुःखी बनते, कष्टमय होते. परंतु त्याने विचार करावा, त्याने आपलं मन समाधानी ठेवावं. जास्त लालच काही कामाची नाही, जास्त हाव काही कामाची नाही. त्याने आपलं मन समाधानी ठेवावं आणि आपलं सुंदर जीवन, सुखी जीवन चांगलं जगावं. या जी ईश्वराने दिलेले हे जीवन सुंदर आहे, रंगमय आहे, आनंदी आहे. पण असं जीवन त्याने गमावू नये. अति असलेल्या हावमुळे, लालसेमुळे त्याने आपलं जीवन गमावू नये, आपल्या जीवनाची बेचिराख करू नये. म्हणून जास्त हलत, जास्त लालच, जास्त हाव धरू नका. सुखी समाधानी राहा, जसं आहे तसं राहा. जास्त हाव धरू नका, जास्त लालसा करू नका. जास्त लालच आणि हाव धरून स्वतःचं जीवन बेचिराख करू नका, स्वतःचं आरोग्य बिघडू नका, स्वतः अस्वस्थ राहू नका, नाराज राहू नका, धावपळ करू नका. स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या, आरोग्याकडे लक्ष द्या, वेळेवर जेवण करा, आरोग्याची काळजी घ्या, व्यायाम करा, मन प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा, चांगलं बोला, चांगलं राहा आणि मन आनंदी ठेवा, प्रसन्न ठेवा आणि सुंदर जीवन जगा.